अलिबाग, पेण, मुरूड, सुधागड तालुक्यात मुसळधार पाऊस. दरडप्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. अलिबाग शहरात सुद्धा पावसाच्या मुसळधार सरी सुरू झाल्या आहेत. रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट दिला असून किनारपट्टीसह दरडप्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रायगड जिल्ह्यात पावसाने जोर धरला आहे. अलिबाग तालुक्यासह पेण, मुरूड, सुधागड, कर्जत, खालापूर, रोहा तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. रायगड जिल्ह्याला हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला असून किनारपट्टीसह दरडप्रवण क्षेत्रातील नागरिकांना रायगड जिल्हा तसेच तालुका प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.